Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
छत्रपती महिला ग्राम संघ विचुंबे महिला सक्षमीकरणासाठी अनेक महिला एकत्र येऊन गृह उद्योग चालू करण्यात आला. अनेक महिलांनी एकत्र येऊन आपल्या हातातील कलेनुसार विविध सणाला लागणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू बनवत असून यामध्ये गणपतीमध्ये नैवेद्यासाठी लागणारे कापडाचे केळीचे पान, कापडी तोरण, मण्यांचे तोरण, वेल्वेटचा शेला, कापडी शेला, वेल्वेट, जास्वंदी, त्याचबरोबर तोरण, मोत्यांच्या कंटी, मोत्यांचे स्वस्तिक व पाऊल, मण्यांचे बाजूबंद, कापडी पिशव्या, कापडी पोटली, बॅग, पाऊल, लोकरीचे तोरण, लोकरीचे समई आसन, कापडी रांगोळी, लोकरीच्या रांगोळी, घुंगरू कडी अशा प्रकारच्या वस्तू या महिला बनवत असून आपल्याला हवी असणारी वस्तू आपण फोनद्वारे संपर्क करून मागवू शकता. त्यासाठी संपर्क क्रमांक seven zero three nine seven eight zero three zero seven किंवा seven three zero double three double four six nine seven या मोबाईलवरती संपर्क करून आपण आपली ऑर्डर देऊ शकता.
नमस्कार, माझं नाव स्वप्ना समीर साखरे. आम्ही विचुंबे गावामध्ये राहतो. आपल्या विचुंबे गावामध्ये छत्रपती महिला ग्राम संघ म्हणून आहे. त्या अंतर्गत आम्ही सगळ्या महिला वेगवेगळ्या संस्थेतून आम्ही प्रशिक्षण घेऊन वेगवेगळे आम्ही उपक्रम चालू केलेले आहेत. प्रत्येक आपले जे महाराष्ट्रातले जेवढे प्रत्येक सण आहे त्याप्रमाणे आम्ही वेगवेगळे उपक्रम करतो. त्यासाठी जे लागणारे वस्तू आहेत सजावटीचे आणि दिवाळीसाठी जसं फराळ असतं तसं गणपतीसाठी आता आपला जो नवीन आता आपला जो सण येणार आहे गणपती, त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू बनवल्या आहेत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवीन सर्वप्रथम तुम्हाला मी दाखवीन हे शेला आहे जो गणपतीसाठी खूप उपयुक्त आहे. लागणाऱ्या ज्या सजावटीच्या वस्तू आहेत त्या दाखवत आहे. तर आपण हा शेला बघा जो आपल्या महिलांनी बनवला, उत्कृष्टरित्या त्यांचं एक विणकाम केलेलं आहे त्यांनी आणि खूप डिझाईन केलेलं आहे. त्यानंतर या कंठी आहेत. जशी गणपतीची मूर्ती असते एक फूट दोन फूट त्याप्रमाणे आपण त्या साईजप्रमाणे वेगवेगळ्या साईजच्या कंठी बनवल्या आहेत मोत्यांच्या. पावलं बनवली आहेत, बाजूबंद आहे आपल्याकडे.
वेगवेगळे तोरण आहेत आपल्याकडे, गणपती दिवाळीसाठी लागणारे तोरण बनवले आहेत आपण. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या पिशव्या बनवलेल्या, कापडी पिशव्या बनवलेल्या आहेत. आपण असे आधीसुद्धा उपक्रम केलेले आहेत गावामध्ये, कापडी पिशव्या बनवून त्या हळदी कुंकूला वगैरे वाटल्या आहेत. पोटली टाईपसुद्धा पिशव्या आहेत आपल्याकडे. तसं नैवेद्यासाठी लागणार मध्ये नैवेद्यासाठी लागणारे केळीचं पान आहे आपल्याकडे. आपण टाळ वापरतो, तर त्याऐवजी आपल्या महिलांनी इथे घुंगरूकडी तयार केलेली आहे कॉपरची. ह्याच्यामध्ये आपण प्युअर कॉपरची घुंगरूकडी वापरली आहे. त्यामुळे आपल्या शरीराची जी आपल्या शरीरामधली जी ऊर्जा असते, नको ती ऊर्जा असते, ती निघून जाते. आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्स येते वातावरणासाठी पण आणि आपल्या शरीरासाठी ही घुंगरूकडी खूप उपयुक्त आहे. दिवसातून सकाळी आपण दोन एक पाच मिनटं जरी वापरली तरी आपल्या ज्या हातातल्या नसा आहेत त्या खूप छान प्रकारे मोकळ्या होतात. आणि घरा ह्या प्युअर कास्याच्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे त्याचा जो नाद आहे तो पूर्ण घरामध्ये एक पॉझिटिव्ह वाईब्स देतो. तर असे बरेचसे प्रोडक्ट आहेत आपले, तर तुम्ही बघू शकता. आणि आमच्या जर कोणाला काही ऑर्डर असेल तर आमच्या गावा आम्ही जो नंबर देतो ते त्याला तुम्ही भेट नंबरला तुम्ही कॉल करून आपले तुमची ऑर्डर बुक करू शकता.
आमचा ग्रामसंघ.
आमचा ग्रामसंघ महिलांना सक्षम करण्याची मदत करतो. तसेच महिलांनी आपल्या आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्या यासाठी महिलांना वेगवेगळ्या संस्थेमार्फत आपण प्रशिक्षण देऊन वेगवेगळे उद्योगधंदे चालू करून देतो. त्यामध्येच आता माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणी आहेत, तर आम्ही हे सर्वजणी मिळून आपल्या गावामध्ये बरेचसे बरेचशा महिला आहेत त्या असे उद्योग करतात. तर आता काही महिला इथे उपस्थित आहेत, तर मी त्यांची तुम्हाला ओळख करून देते आणि त्या प्रत्येकजणी काय काय करतात ते सांगतात. तर ह्या प्रमिला म्हात्रे आहेत. ह्या सर्वप्रथम आमच्या गावामध्ये आम्हा सर्वांना सक्षम करण्यासाठी त्यांचा खूप मोठा हातभार आहे. मोत्यांचे किंवा जे कापडी तोरण आहे ते ते सगळं बनवतात. त्यानंतर ह्या जान्हवी पवार आहेत, त्या कापडी पिशव्या, पर्सेस हे सगळं बनवतात. तसेच निर्मिती गवस म्हणून आहेत, त्याही कापडी पिशव्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कंठी वगैरे बनवतात. सोनाली पवार सोनाली कांबळे आहेत, त्या ह्या मण्यांचे जे कंठी आहेत, कापडाच्या कंठी आहेत, तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या शिवणकामाच्या सगळ्या वस्तू बनवतात. असा आम्ही सगळ्यांचा ग्रुप आहे आणि सगळ्यांचा ग्रुप आहे. असा आम्ही सगळ्या म्हणून ह्या बऱ्याचशा वस्तू आम्ही ते प्रत्येक सणाला आपल्याला उपयुक्त पडतात तशा वस्तू बनवतो. तर आमच्या आमची अशी विनंती आहे की आमचं आम्हाला सर्वांना म सर्व ज्या महिला आहेत आम्ही आम्ही सक्षम होण्यासाठी प्रयत्न करतो आहे. आमचं एक पाऊल पुढे आलेलं आहे. असे आम्हाला बरेचसे उपक्रम हाती घेऊन पुढे जायचं आहे. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे, जर तुमच्या काही ऑर्डर असेल तर आम्ही जो खाली नंबर दिलेला आहे त्याला कॉन्टॅक्ट करा आणि आमच्याशी संपर्क साधून तुमच्या ऑर्डर बुक करा. धन्यवाद.